जालन्यात भरधाव हायवाची कारला धडक, अपघातात दोन जण जागीच ठार तर पाच जण गंभीर जखमी. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाट्याजवळील घटना. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात भरधाव हायवाने कारला धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या घटनेत दोन जण जागीच ठार झाले असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग बारसवाडा फाटा राष्ट्रीय महामार्ग 52वर ही दुर्दैवी घटना घडली आहे. जी रामू वय 45 वर्षे, जी माधुरी वय 40 वर्षे, दोघेही राहणार हैदराबाद अशी मयताची नावे आहेत. तर श्रीवाणी वय 41 वर्षे, अनुषा वय 17 वर्षे, मेघना वय 21 वर्षे, ऋषिका वय 7 वर्षे आणि नागेश्वर राव वय 45 वर्षे असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या पाच प्रवाशाची नावे आहेत. सध्या या अपघातातील पाचही जखमीवर छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हैदराबाद येथील कुटुंब शिर्डी येथे देवदर्शन करण्यासाठी किया कॅरेन गाडीने गाडी क्रमांक TG 08 Q 0558 हैदराबादहून शिर्डीकडे निघालं होतं. शिर्डीकडे जाण्यासाठी प्रवास करत असताना जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाट्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या विना नंबरच्या भरधाव हायवाने व कारची समोरासमोर जोराची धडक झाली. या धडकेत परप्रांतीय दाम्पत्य जागीच ठार झाले आहे, तर कारमधील इतर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात होताच घटनास्थळी स्थानिकांनी येऊन तात्काळ मदत कार्य सुरू केले. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील मृतदेह व जखमींना जेसीबीद्वारे बाहेर काढण्यात आले आहे. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवले, तर मयताच्या मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालय येथे पाठवला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेनंतर हायवा चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे.